चलो चला, क्वेश्चन नंबर किती आहे आपला आजचा? 7, बरोबर. 7 नंबरचा क्वेश्चन आहे आणि तो होता कशावर? GS 3 वर. ओके, इकॉनॉमिक्सवर. आणि GS 3चा मी याच्या आधी आपण एक प्रश्न घेतलेला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की GS 3 मध्ये एखादी गोष्ट प्रूव्ह करताना आकडेवारी जेवढी वापराल तेवढं त्या याच्यामध्ये एक एक अर्धा अर्धा मार्क तुमचे काय वाढायला काय होईल, सुरुवात होईल, बरोबर. आणि ते कसे करायचे, काय करायचे, थोडं रॉ मटेरियल वगैरे आपल्या इथं काय करायचं, चला बनवत चला. ठीक आहे, चलो क्वेश्चन बघा काय तर क्वेश्चन आहे बघा, स्वस्त कामगारावर अवलंबून राहणे. ओके, हा पहिला पार्ट आहे. आणि टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनचा अभाव, तांत्रिक नवोपक्रमाचा, त्याला नव उपक्रम म्हणतात किंवा नवाचार हा शब्द आयोग वापरेल. ठीक आहे, ट्रान्सलेट काय होईल काही सांगता येत नाही. अभाव यामुळे भारताच्या उत्पादन क्षेत्रासमोरील आव्हानावर काय करा, चर्चा. बघा प्रश्न काय म्हणतो, पहिल्यांदा आपण व्यवस्थितपणे लिहू. ओके, याला थोडं मोठं करतो मी, दिसलं पाहिजे तुम्हाला. ऑनलाईन वाल्यांनी मोबाईल आडवा करून घ्या म्हणजे बरोबर दिसते. प्रश्न काय म्हणतो, स्वस्त कामगार, बरोबर, या स्वस्त कामगारावर भारतीय इंडस्ट्री काय अवलंबून आहे, नंबर 1. दुसरं काय म्हणते बघा, बरोबर, तांत्रिक नवोपक्रम, बरोबर ना, त्याला मी लिहितो टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन. काय लिहू, टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन. चला कळलं. हे दोन म्हणते भारतीय उत्पादनासमोरील म्हणजे उद्योगासमोरील काय आव्हाने आहे. स्पष्ट करायचे आहे कसे आव्हाने आहे. चला कळलं पहिला प्रश्न. पुढे बघा काय म्हणतो तो, पुढे काय म्हणतो, हे स्क्रीन नाही गेलं. पुढे काय म्हणतो, जागतिक बाजारपेठेत भारतीय उद्योगाच्या स्पर्धात्मकतेवर या अतिरेकी अवलंबत्वाचा कसा परिणाम होतो. तो म्हणतो जागतिक बाजारपेठेत स्पर्धात्मकतेवर, याचाच अर्थ सरळ सरळ सिंपल भाषेमध्ये याचा परिणाम सांगा. अरे याचा काय सांगा, परिणाम, बरोबर. ह्या तीन पार्टमध्ये लक्षात ठेवायचं हा प्रश्न होता. ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला हँडल करताना कसं करायला पाहिजे होता, बरोबर. बघा याला बघत असताना पहिल्यांदा इंट्रोडक्शन मध्ये म्हणजे इंट्रोमध्ये इंडियाचं जे लक्षात ठेवायचं मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षेत्र आहे त्याचा तुमच्याकडे स्टॅटिस्टिक्स पाहिजे. जर स्टॅटिस्टिक्स नसेल 2 मार्क असेच गेले, कळलं का, एका इंट्रोडक्शनवर, बरोबर. काय पाहिजे स्टॅटिस्टिक्स, किंवा भारताच्या जीडीपी मध्ये मॅन्युफॅक्चरिंगचं प्रमाण हे किती पर्सेंट आहे, 17% आहे.
विषय कळलं? याचा उद्देश आहे की जीडीपी मध्ये हे प्रमाण किती करणे? 25 पर्यंत. मेक इन इंडियाचं किती करणे? 25%, बरोबर. आणि मॅन्युफॅक्चरिंग हा अर्थव्यवस्थेमध्ये सर्वाधिक रोजगार निर्माण देणारा काय असतो? घटक असतो. हे पण लिहू शकता. किंवा मॅन्युफॅक्चरिंग हा भारताच्या व्यवहार तोलाला मजबूत करणारा प्रमुख काय असतो? घटक असतो. दृश्य खात्याला मजबूत करणारा घटक असतो. ॲज पर your choice तुम्ही काय करू शकता, याच्यापैकी काही पण तुम्ही त्या आन्सरमध्ये लिहू शकता. चला, कळली इथपर्यंत? त्यानंतर आता तुम्हाला यायचं आहे मेन बॉडीवर, बरोबर. आता मेन बॉडीवर प्रश्न सिंपल होता. या प्रश्नामध्ये काही हाय लेवल लँग्वेज नव्हती पाहिजे. या प्रश्नामध्ये तुम्हाला पाहिजे होतं त्याला काय म्हणतात, कंटेंट, इन्फॉर्मेशन पाहिजे होती. पहिलं काय आहे की स्वस्त कामगारावर अवलंबत्व, बरोबर, हे आव्हान कसं आहे? विषय कळला का? साध्या भोळ्या भाषेमध्ये लिहा. ओके, स्वस्त कामगार, स्वस्त कामगार, ओके, आव्हान. ठीक आहे, रेषा द्या, दोन टिंब द्या, एक रेष द्या. लिहा पहिलं, जर तुमच्याकडे स्वस्त कामगारावर जर तुमचं अवलंबत्व आहे, याचा अर्थ 100% त्याच्याजवळ कौशल्य नाही आहे. कौशल्य नाही हा शब्द वापरण्यापेक्षा लिहा तो सेमी स्किल वर्कर आहे. Okay, point number 1. Number 2, जर तो स्वस्त कामगार आहे, विषय अवलंबत्व जर तुमचा आहे, याचा अर्थ लक्षात ठेवायचं तो स्वतः स्किल डेव्हलपमेंटवर भर देणार नाही आहे. नंबर 3, याचा परिणाम हा वस्तूच्या उत्पादनावर होणार आहे. नंबर 4, याचा परिणाम ओव्हरऑल कंपनीच्या उत्पादकतेवर होणार आहे. समजून आलं का? हे आव्हान आहे. अरे कळलं का रे बाबा? हे काय आव्हान आहे. जर तुम्ही याच्यावर तुमचा अवलंबत्व आहे स्वस्त कामगारावर, तर त्यासमोर हे चॅलेंजेस आहे की तुम्हाला सेमी स्किल वर्कर मिळणार आहे. ओके, नंबर 2 लक्षात ठेवायचं, उत्पादकता कमी असणार आहे, उत्पादनावर त्याचा नकारात्मक काय पडणार आहे, परिणाम पडणार आहे. मी याच्यावर त्याला काय म्हणतात रे, मॉडेल आन्सर 2 टाकलेले आहे ऑनलाईनवाल्यांनी, आणि खाली बघा Descriptiveचा स्वतंत्र ॲप आहे, ॲप नाही रे टेलिग्राम आहे, तो जॉईन करून घ्या, त्यावर हे टाकलेलं आहे, त्याच्यात बघून घ्या हे. ठीक आहे, हे झालं पहिलं आव्हान. दुसरं आव्हान काय म्हणते, पुन्हा प्रश्न बघा, तांत्रिक इनोव्हेशनचा काय अभाव, बरोबर, टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनचा अभाव. आता हे कसं आव्हान आहे? टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनचा अभाव जर तुमच्याकडे आहे, याचा अर्थ वस्तूमध्ये मूल्यवर्धन होणार नाही, व्हॅल्यू इनरिचमेंट होणार नाही. म्हणजे सर, म्हणजे उदाहरणार्थ ऍपलचा नवीन फोन आला की लोक लाईन लावून घेतात, जरी त्याची किंमत काय असेल जास्त. कशामुळे? कारण सर त्याच्यात व्हिटॅमिन ए काय, ऍपलचा फोन का बरं घेतात? ड्यू टू इनोव्हेशन ना, इनोव्हेशनमुळे काय होते, मूल्यवर्धन, आणि मूल्यवर्धन काय निर्माण करते, रोजगार. अरे 100% नाही का? मग आता मला सांगा, जर माझ्याकडे टेक्नॉलॉजी आहे तर मी या बॉटलमध्ये काहीतरी आडो तिडो करून वर गरम आणि खाली थंड, इकडनं गरम इकडनं थंड, कळलं का? आणि मधामध्ये विटॅमिन प्रोटीन, म्हणजे हे होते बुवा. 10,000ची कोणी बॉटल विकत घेणार? ही 1000 रुपयाची असेल. Is that clear? मग हे करण्यासाठी तुमच्याकडे आधी इनोव्हेशन पाहिजे ना. जर तांत्रिक इनोव्हेशन नसेल 100% कॉपी पेस्ट, 100% काय होईल? कॉपी आणि पेस्ट होईल. हा पहिला. नंबर 2, इनोव्हेशन नसेल तर डिमांड काय असेल? कमी असेल. अरे इनोव्हेशन नॉलेज इकॉनॉमीचा, कॅमेरा बंद कर, हा कॅमेरा बंद कर, मागचा कॅमेरा, हा तो डोळ्यावर डायरेक्ट. आता मला सांगा, इनोव्हेशन जर नसेल, नॉलेज इकॉनॉमीचा हा बेसच आहे ना, नॉलेज इकॉनॉमीचा हा पायाच आहे ना. कोणता पाया आहे? की जोपर्यंत इनोव्हेशन होत नाही तोपर्यंत डिमांड वाढत नाही, आणि डिमांड हाच तर इकॉनॉमीचा काय ऑक्सिजन आहे. विषय कळले इथपर्यंत? हे झाले दुसरे आव्हान. अजून काय 2-3 आव्हान आहे. नंतर काय म्हणते, याचा भारतीय उद्योगाच्या स्पर्धात्मकतेवर, म्हणजे याचा अर्थ निर्यातीवर काय परिणाम होईल? आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळीमध्ये भारत टिकू शकणार नाही. जागतिक लेवलवर भारताचं उत्पादन हे गुणवत्तापूर्ण असणार नाही, बरोबर नाही का? आणि विदेशी तंत्रज्ञानावर तुमचं पूर्ण काय असेल? अवलंबत्व. मग याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये स्थिरता राहणार नाही. झालं. आणि मग मस्त एंड द्या. याच आधारावर सरकारने आत्मनिर्भर भारत जी योजना सुरू केलेली आहे त्यामध्ये या टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन तसेच काय कामगार कौशल्यावर भर द्यायला काय केली आहे सुरुवात. म्हणून मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत व प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम हा एक एकीकृत उत्पादन वाढवण्याचं काय आहे उपाय आहे. एकीकृत म्हणजे काय, ज्यामध्ये स्किल पण आहे, टेक्नॉलॉजी पण आहे, है ना. MSME मध्ये ना अटल टिंकरिंग लायब्ररी आपण सुरू केलेली आहे. तर हे असं देऊन त्याचा एंड करायचं. याचं मॉडेल आन्सर खाली टेलिग्रामची लिंक दिलेली असेल, ओके, कॉमेंट बॉक्समध्ये तिथं पिन केलेली असेल, ते घ्या. तिथं 2 मॉडेल आन्सर मी दिलेले आहे, 2 मॉडेल आन्सर याचे की कसं हे असायला पाहिजे. ठीक आहे. तर इथं काय काय कीवर्ड होते? मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत, बरोबर नाही का, स्किल डेव्हलपमेंट, अटल टिंकरिंग लायब्ररी, हे तुमच्या एंडमध्ये आले पाहिजे. स्टार्टमध्ये 17% आणि टार्गेट किती, 25% आले पाहिजे. मधामध्ये बस एवढं या प्रकारे हे लिहिणं गरजेचं होतं. ठीक आहे इथपर्यंत. तर हे असं जर झालं आणि हा सिलेबस नंबर किती मध्ये उडाला, 7. काय, औद्योगिक धोरणातील बदल, बरोबर, आणि औद्योगिक विकासावर त्याचे होणारे काय परिणाम. ठीक आहे. जिथं आपलं बेसिक इकॉनॉमी संपून राहिलं तिथं हा प्रश्न काय होऊन राहिला, सुरू होऊन राहिला. चला कळले इथपर्यंत. तर या प्रकारे हे आन्सर तुमचं असणं अपेक्षित होतं. ठीक आहे. चलो ऑनलाईनचं काय बघतो काय एखादा यांचं. चलो.